36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तिवसा तालुक्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी कृषी अधिकारी कार्यालयामध्ये राडा केलाय. शेतकऱ्यांनी शासकीय मदत आणि विमा परतावा देण्याची मागणी केली आहे. शेतकऱ्यांनी सांगितलंय की सततच्या पावसामुळे सोयाबीन पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय. शेतकऱ्यांना आर्थिक मदत आणि विमा परतावा मिळण्यासंदर्भात कोणतीही अधिकृत माहिती नाहीये. काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली शेकडो शेतकरी कृषी अधिकारी कार्यालयामध्ये जमा झाले होते. त्यांनी सरकारविरोधामध्ये घोषणा दिल्या आणि कृषी कार्यालयाच्या विहिरीवर बसून आंदोलन केलंय. शेतकऱ्यांनी सांगितलंय की जर त्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्या तर ते आणखी मोठं आंदोलन करतील. आक्रमक शेतकऱ्यांनी प्रशासनाला इशारा दिलाय. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मुकुंद पुनसे, दीपक देशमुख, सुभाषराव ढगे, किशोरभाऊ गोरडे, निलेश पुनसे, रवी जवंजाळ, उमेश इंगोले, पंकज कडे, विनोद मसलदी, राहुल लवणकर, गोलू शिंदे यांसह शेकडो शेतकरी उपस्थित होते.
यावर्षी सततच्या पावसामुळे शेतकऱ्याच्या सोयाबीन पिकाचे प्रचंड नुकसान झालं आहे. परंतु सरकार निव्वळ घोषणाचा पाऊस या ठिकाणी पाडताना आपण पाहत आहोत. सरकारने मोठ्या वाजागाजाचे पॅकेज जाहीर केलं, त्याचा एक रुपयाही अद्यापर्यंत शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाला नाही. त्यामुळे शेतकऱ्याची सर्व दिवाळी हे या ठिकाणी अंधारात गेली. म्हणून आज आम्ही या ठिकाणी मग तिवसाचे तहसीलदार असो की तालुका कृषी अधिकारी कार्यालय असो, यांना या ठिकाणी निवेदन देऊन तातडीने शेतकऱ्यांना या ठिकाणी शासनाकडून जाहीर झालेली मदत तसेच विम्याचा परतावा ताबडतोब 15 दिवसाच्या आत मिळण्यात यावा, अन्यथा आम्ही याहीपेक्षा उग्र आंदोलन करून.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.